मुंबईमध्ये एका कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. रुपाली खूप आनंदी होती. रुपालीचे वडील ग्रामीण भागात एका शाळेत शिक्षक होते. त्यांना आपल्या मुलीला इतक्या मोठ्या शहरात पाठवण्याची खूप भीती वाटत होती. मग रुपाली म्हणाली, बाबा, काळजी करू नका, मी सगळं सांभाळीन. तुम्हाला अशी संधी वारंवार मिळणार नाही. वडिलांना कसेतरी पटवून दिल्यानंतर रुपाली मुंबईसाठी निघाली. ती घराबाहेर पडताच आई आणि बाबा तिला बस स्टँडसोबत सोडायला आले. रुपालीचे वडील तिला मुंबईला सोडायला येऊ येऊ का म्हणत होते, पण रुपाली म्हणाली, नाही बाबा, मी जाते. रुपालीच्या आईचे डोळे पाणावले होते. तिघेही बस स्टँडवर उभे होते. थोड्याच वेळात बस आली. रुपालीने तिचे सर्व सामान बसमध्ये भरायला सुरुवात केली. मग तिची तिने आईला मिठी मारली आणि निघून गेली. ती बसमध्ये खिडकीवर डोकून डोके टेकून तिच्या गावाकडे पाहत होती. रुपालीला ते जाणवत होते, जणू काही सगळं मागं सुटत आहे. बस तिला पुढे घेऊन जाणार होती. तेथून तिला ट्रेन ट्रेनने मुंबईला जावे लागणार होते. बस बसमध्ये बस बसून रुपालीला तिच्या बालपणीच्या गोष्टी आठवत्यात. तिची आई तिला किती प्रेमाने खाऊ घालायची आणि तिचे वडील तिला सकाळी लवकर उठून अभ्यासाला कसे बसवायचे. आई आणि बाबाची आठवण येत असताना तिला एकदा बसमधून उतरावे, परत जावेसे वाटत होते. रुपाली मनात अनेक विचार येत होते. मला आई बाबा माझ्या आई वडिलांना सोडायचे नाही. मुंबईला जाऊन काय होईल? अधिक अभ्यास करूनही मी काय करेन? तुमचं शिक्षण पूर्ण होताच माझं लग्न होईल. तिला एक घर, कुटुंब सोडून जावेसे वाटत नव्हते. तिला बसमधून उतरायचे होते. रुपालीचे डोळे पाणावतात. दुपट्ट्याने डोळे पुसत असताना तिच्या मनात आणखीन काही विचार येऊ लागतात. हेही होऊ शकते की मुंबईमध्ये शिक्षण घेतल्यानंतर मला चांगली नोकरी मिळू शकते. मी घर घेईन आणि माझ्या आईबाबांना तेथे बोलवून घेईन. हे फक्त काही वर्षाचा प्रश्न आहे. रुपालीने याचा विचार करत ठरवला. तेव्हा कंडक्टरने हाक मारली, स्टेशन येणार आहे, सर्व प्रवाशांनी आपले सामान घेऊन गेटवर यावे. त्यानंतर बस स्टँडवर थांबली. रुपालीने पटकन तिची बॅग आणि सुटकेस पॅक केली आणि बस थांबताच ती स्टेशनवर उतरली. बसमधून उतरल्याच्या नंतर तिला थोडी भीती वाटत होती. आत्तापर्यंत तिला तिच्या आईवडिलांचा आणि गावाचा पाठिंबा होता. आता ती शहरात शहरातील गजबजात एकटी उभी होती. मी प्लॅटफॉर्मवर पोहोचले तेव्हा ट्रेन उभी होती. रचना पटकन ट्रेनमध्ये चढली. तिच्या सीटवर पोहोचली. सामान ठेवले आणि बसली.
ट्रेन इथून सुरू होती. त्या त्यावेळी ट्रेन वेळेवर जाऊ लागली. दहा तासानंतर ट्रेन नवी मुंबई रेल्वे स्टेशनवर पोहोचली. रुपाली बाहेर आल्यावर टॅक्सी आणि ऑटो चालक तिच्या मागे येऊ लागले. रुपालीने कॉलेजला जाण्यासाठी एक ऑटो भाड्याने घेतला. ती कॉलेजमध्ये पोहोचली आणि तिथल्या हॉस्टेलमध्ये तिला रूम मिळाली. तिचे सामान ठेवले आणि लहान बेडवर बसून विश्रांती घेऊ लागली. मग तिला आठवले की आई बाबांनी त्या त्यांना बातमी द्यावी, मी इथे आले म्हणून सांगितले होते. मी आईला फोन करून माझ्या येण्याची माहिती दिली नाही. रुपालीने रूम पार्टनर रुमा होती. ती तिच्या पेक्षा थोडी मोठी होती. ती खूप संयमी मुलगी होती. लवकरच दोघीही मैत्रिणी बनल्या. रुपाली कॉलेजला जाऊ लागली. कॉलेजमध्ये असताना तिच्या लक्षात आले की विद्यार्थी तिथे खूप अभ्यास करण्यापेक्षा मजा करण्यासाठी जास्त आलेले आहेत. रुपाली तिच्या मोकळ्या वेळेत लायब्ररीमध्ये बसायची, वाचायची, खूप अभ्यास करायची. एक दिवस ती अभ्यास करत होती. मग रुमा तिच्याकडे येते आणि ते पाहून हसायला लागली. अरे रुमा, तू कधीच लायब्ररीमध्ये येत नाहीस. रुमाने रुपालीचे पुस्तक पटकन बंद केले. आज सगळे फिरायला जाणार आहे, तूही आमच्यासोबत चल. रुपाने रुपालीने तिला सोडवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाले, रुमा, मला हे सर्व काही आवडत नाही. मला खूप अभ्यास करायचा आहे. तुम्ही सगळे जा. पण रुमाने मान्य केले नाही आणि जबरदस्तीने तिला सोबत घेऊन गेले. संपूर्ण गट मुंबईपासून काही अंतरावर असलेल्या एक हिल स्टेशनवर पोहोचला. सर्वजण तिच्या त्यांच्या जोडीदारांसोबत वेळ घालवत होते. रुपाली एका झाडाखाली बसून आजूबाजूचे दृश्य पाहत होती. तेवढ्यात तिच्या वर्गातला शिकणारा सागर तिच्याकडे आला. अरे रुपाली, तू इथे एकटी बसली आहेस. रुमा कुठे आहे? रुमा रुपालीला अचानक धक्का बसला, कारण तिने सागरशी कधीही बोललेली नव्हती. ती इथे असली पाहिजे आणि कोणत्याही क्षणी येईल. हे ऐकून सागर हसायला लागला. येथे सगळेजण त्यांच्या जोडीदारासोबत फिरत आहेत. मी तर परत येईनच तेव्हाच मला ते मिळेल. हे ऐकून रुपालीही हसायला लागली. तुला पण जोडीदार नाही का? सागर म्हणाला. नाही अजून. दोघेही एकत्र बसतात आणि बोलू लागतात. रुपाली सागरशी बोलल्या बोलायला मज्जा येते. काही वेळाने सागर म्हणाला, समोर एक कॉफी कॉफी हाऊस आहे. तू माझ्यासोबत एक कप कॉफी प्यायला येशील का? रुपाली सागरसोबत निघून जाते. कॉफी पित असताना सागर रुपालीबद्दल रुपालीला स्वतःबद्दल सांगतो की तो एक खूप मोठ्या उद्योगपतीचा मुलगा आहे आणि शिक्षण पूर्ण केल्यानंतर तो त्याच्या वडिलांचा व्यवसाय सांभाळणार होता. सागर आणि रुपाली दोघेही मित्र बनतात. दोघेही एकत्र कॉलेजला यायचे, एकत्र जेवायचे आणि एकत्र परत जायचे. रुपालीला हळूहळू अभ्यासाचा कंटाळा येऊ लागला.
तिला सागरसोबत राहायला खूप आवडायचे. एके दिवशी रुमाने रुपालीला समजावून सांगितले. रुपाली, तू ज्या कामासाठी आली आहेस त्यावर लक्ष केंद्रित कर. अभ्यास खूप महत्त्वाचा आहे. मला वाटतं तू सागरच्या प्रेमात पडली आहेस. पण खूप विचारपूर्वक पावले उचला. तिचे त्याचे वडील करोडपती आहे. ते तुला स्वीकारतील का? रुपाली हसत म्हणाली, अरे तू कुठे पोहोचलीस? आम्ही दोघे फक्त चांगले मित्र आहोत. रुमाला म्हणाली, बेटा, मी तुझ्यापेक्षा जास्त जग पाहिले आहे. रुमा म्हणते, जेव्हा तुम्ही तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकत नाही तेव्हा तुम्ही प्रेमात पडला आहात असे समजा. जर तुम्हाला माझ्यावर विश्वास नसेल तर एक आठवडा सागरला भेटू नको. त्याच्याशी बोलण्यापासून वाचवण्यासाठी रुपाली म्हणते, हो हो, यात काय मोठी गोष्ट आहे? रुपालीच्या मनाला पण तिले रात्रभर झोप येत नव्हती. मी सागरपासून दूर कशी राहू शकते? सकाळ होताच ती रुमाला म्हणाली, हो, तू बरोबर बोलतेस. मला वाटतं की मी सागरच्या प्रेमात पडले. पण आता काय करावे? प्रिया रुमा म्हणाली, काही नाही, थांब आणि बघ. तू तुझ्या प्रेमात पडली आहेस. तो त्या तुझ्या प्रेमात व्यक्त करेल. ही फक्त वेळ घालवत आहे. या घटनेला एक आठवडा उलटून गेला. रुपाली आणि सागर पूर्वीप्रमाणे भेटत राहतात. एके दिवशी रुमाला काही उदासीच आली उदास बसली होती. मग सागर तिच्याकडे आला आणि म्हणाला, रुपाली, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि माझे संपूर्ण आयुष्य तुझ्यासोबत घालवू इच्छितो. मला माहीत आहे की आमच्यात खूप फरक आहे. पण काळजी करू नकोस, मी तुझ्यासाठी संपूर्ण जगाशी लढेन. रुपाली बराच वेळ हे ऐकण्यासाठी उत्सुक होती. सागरचे बोलणे ऐकून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. जेव्हा सागरने ते पाहिले तेव्हा सागर घाबरला. रुपाली, मला माफ कर. मी तुला दुखवण्याचा हेतू नव्हता. जर तुला मी आवडत नसेल तर आपण फक्त चांगले मित्र राहू शकतो. रुपाली म्हणाली, अरे मूर्खा, मी इतके दिवस तू तुझे प्रेम व्यक्त करण्याची वाट पाहत होते. हे आनंदाचे अश्रू आहेत. पण तुझे कुटुंब मान्य करील का? म्हणजे आम्हा दोघांपे दोघांमध्ये पैशाची भिंत उभी आहे. सागर म्हणाला, मी या सगळ्याबद्दल आधीच विचार केला आहे आई. जर माझे वडील सहमत नसतील तर मी माझ्या घर सोडून जाईन. तुझ्यासोबत आयुष्य घालवण्यासाठी मी काहीही करू शकतो. हे ऐकून रुपालीला धक्का बसला. रुपाली आणि सागर दोघेही तासनतास एकमेकांसोबत घालवायचे. बऱ्याच वेळा दोघेही कॉलेजलाही येत नसत. त्यांचा परिणाम त्यांच्या अभ्यासावर होत होता. एकीकडे रुपाली तिच्या पालकांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुंबईला आली होती. तिला नोकरी मिळवून त्यांच्यासाठी एक चांगले घर खरेदी करायचे होते. तर दुसरीकडे तिचे आयुष्य फक्त सागरपुरतेच मर्यादित राहिले होते.
रुपाली आणि सागर दोघेही एकमेकांच्या प्रेमात हरवले होते. तासनतास बोलत असत. असे दिवस रुमाला आणि रुपालीच्या दोघीही त्यांच्या हॉस्टेलच्या खोलीत झोपल्या होत्या. तेवढ्यात रुपालीचा फोन वाजला. पलीकडून आईचा आवाज ऐकून ती खूप घाबरली. पोरी, लवकर घरी ये. तुझ्या वडिलांची तब्येत अचानक बिघडली आहे. हे बोलून आईने फोन डिस्कनेक्ट केला. रुपालीच्या डोळ्यात अश्रू वाहत होते. फोन ऐकून रुमाने रुमाही उठून बसली. रुपालीला अशा अवस्थेत पाहून ती पटकन उठली आणि तिने पाण्याची बॉटल रुपालीला दिली. रुपालीने दोन घोट पाणी पेली. काय झालं रुपाली, तू का रडत आहेस? कोणाचा फोन होता? रुमा, माझे वडील खूप आजारी आहेत. मला घरी जायचे आहे. मी आता ऑनलाईन तिकीट तपासते. कदाचित मला रात्रीच्या ट्रेन ट्रेनमध्ये तिकीट मिळेल. असं म्हणत रुपाली पटकन तिच्या मोबाईलमध्ये तिकीट शोधायला सुरुवात केली. मग रुमा म्हणाली. काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. मी तुझं पॅक पॅकिंग करून देते. रुमाने सामान बांधायला सुरुवात केली. रुपालीला तात्काळ तिकीट मिळाले. ट्रेन दोन तासांनी आली होती. तिला सकाळी सात वाजता गावाला पोहोचायचे होते. रुपालीने पटकन सागरला फोन केला, पण त्याचा फोन बंद होता. आज त्याला तिला त्याच्याशी बोलायचं होतं, पण त्याचा फोन बंद करावा लागला. अरे ते सोड, मी त्याला सांगते. चल, तू लवकर कम बॅग बुक करून घे. कॅन्टीनमधून काही जेवण पॅक करून आणते. तू ते रात्री खाऊ शकते. रुपाली रुमाला मिठी मारते. धन्यवाद रुमा. जर तू नसती तर मला माहीत नाही की काय झाले असते. मला खूप चिंता वाटत आहे. मला माहीत आहे की नाही की बाबांना काय झाले. माझ्या आईनेही मला नीट सांगितले नाही. अगं, काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. जास्त विचार करू नकोस. आणि हो, घरी पोहोचल्यावर मला फोन कर. मी सकाळी सागरला सगळं सांगेन. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, अशा परिस्थितीत सागरबद्दल तुझ्या कुटुंबाला काहीही सांगू नकोस. हो, ते पण ठीक आहे. रुमाला पटकन कॅन्टीनमधून गेली आणि तेथून काही जेवण पॅक करून खोलीत आली आणि रुपालीच्या बॅगेमध्ये ठेवलं. दरम्यान रुपाने वसतिगृहाच्या वॉर्डनकडून परवानगी घेतली. दोघेही बॅग आणि सूटकेस घेऊन हॉस्टेलच्या गेटवर पोहोचल्या. थोड्याच वेळात कॅब आली. रुमाला निरोप दिल्यानंतर रुपाली कॅबमध्ये बसली. मुंबई स्टेशनवर पोहोचली. ती वेळेवर ट्रेनमध्ये चढली. तो रात्रभर ती रात्रभर झोपू शकली नाही. तिच्या चिंतेमध्ये तिला कधी त्याच्या वडिलांची आठवण यायची तर कधी सागरची. रुपालीला सागरशी बोलायचे होते, पण आता त्याच्या तिच्यामध्ये हिंमत नव्हती. कसातरी रात्र निघून गेली आणि सकाळी ती गावात पोहोचली. घरी पोहोचताच रचनाने पाहिले की तिचे वडील बेडवर पडलेले आहेत.
आणि आई तिची त्यांच्या पायाजवळ बसली आहे. घरात शेजारच्या एक दोन महिला पण बसलेल्या होत्या. रुपालीने आईच्या खांद्यावर हात ठेवला. आईने रुपालीला पाहिले. तिने तिला गप्प राहायला सांगितले आणि बाहेर जाण्याचा इशारा केला. बाहेर येताच आईने रुपालीला मिठी मारली. रुपालीने तिच्या आईला घट्ट धरले. जेव्हा ते दोघे वेगवेगळे झाले होते तेव्हा तिला दिसले की ती तिची आई होती. नेहमीच उत्साहाने भरलेली आज तिचा चेहरा पूर्णपणे उदास दिसत होता. डोळे ओले झाले होते. डोळ्यांखाली खोल काळी वर्तुळं होती. असं वाटत होतं की मी बऱ्याच रात्री झोपले नाही. ती खूप अशक्त झाली दिसत होती. रुपालीला असं वाटत होतं की जणू काही तिची आईच आजारी आहे, तिचे आई वडील तिचे वडील नाही. रुपाली स्वतःवर नियंत्रण ठेवू शकली नाही आणि रडू लागली. तिच्या आईच्या डोळ्यात अश्रू होते. त्या रुपालीचे अश्रू तिने हाताने पुसले. काळजी करू नकोस पोरी, सगळं काही ठीक होईल. काही वेळाने रुपाली सामान्य झाली. तिने आईला विचारले, आई, तू मला फोन का नाही केला? मला का सांगितले नाही? बाबांना अचानक काय झाले? पोरी, तुझे वडील शाळेत गेले होते. तेथे ते बेशुद्ध पडले आणि शाळेच्या अधिकाऱ्यांनी त्यांना रुग्णालयात नेले. तिथे त्यांना हृदयविकाराचा झटका आला होता. त्यावेळी त्यांनी इंजेक्शन आणि औषधं देऊन वाचवले. मग आम्ही त्यांना घेऊन सोलापूरला गेलो. तिथे आम्हाला कळाले की त्यांच्या हृदयात हृदयाला ब्लॉकेज आहे. तिथे एक स्टेंट टाकण्यात आला. हे सगळं करताना मी इतके घाबरले होते की तुला फोन करायला पण विसरले. हे ऐकून रुपाली रुपाली आश्चर्याने म्हणाली, आई, हे सगळं कधी घडलं? बाबा घरी कधी आले? मुली, हे घडून एक आठवडा झाला आहे. माझ्या वडिलांना काल तुझ्या वडिलांना कालच सुट्टी मिळाली. मी माझा फोन घरीच विसरले होते. मी घरी येऊ शकले नाही. काल आम्ही आलो तेव्हा मी तुला फोन केला होता. रुपाली तिच्या आईवर खूप रागावली होती. ती खोलीत जाऊ लागली तेव्हा तिची आई म्हणाली, पोरी, तुझे वडील औषध घेऊन नुकतेच झोपी गेले आहेत. ते तीन चार तासाने जागे होतील. डॉक्टरांनी सांगितले की ते जितके जास्त आराम करतील तितक्या लवकर बरे होतील. जर त्यांनी तुला पाहिले तर ते घाबरतील. ते कालही नकार देत होते की ते तो विचारत होता की ते तुला रुपालीला त्रास देऊ नको, मी ठीक आहे. रुपाली तिथेच उभी होती. सध्या तिला तिच्या आईला राग येत होता, पण नंतर तिला वाटले की तिच्या आईने हे सगळं एकटीने सहन केलं आहे. तिच्या आईने तिला कितीही धाडस दाखवले होते. त्याचा विचार करून तिने शांतपणे मिठी मारली.
पोरी, काळजी करू नकोस. तू प्रवासाहून आली आहेस. हातपाय धु. मी चहा बनवून आणते. मग तू शांतपणे झोपू शकेल. तू उठेपर्यंत तुझे वडीलही जागे होतील. रुपाली जवळच असलेल्या खुर्चीवर बसली. खोलीत बसलेले लोक आपापल्या घरी गेले. त्यांच्या जाण्यानंतर रुपाली त्यांच्या पप्पाच्या डोक्यापाशी बसली आणि त्यांच्याकडे पाहू लागली. काही वेळाने आई चहा आणि बिस्किट सोबत घेऊन आल्या. रुपालीला डोकेदुखी होत होती. चहासोबत बिस्किट खाल्ल्यानंतर तिला खूप आराम वाटला. तिलाही रात्रपासून भूक लागली होती. आई आली आणि चहाचा कप घेऊन त्यांच्या शेजारी बसली. आई, स्वतःची बी काळजी घे. तू खूप कुंजून गेली. मी काय करू पोरी, मला काहीही खाण्याची इच्छा नाही. परिसरातील लोकही रुग्णालयात अन्न पोहोचवत असतात, पण मी ते खाऊ शकले नाही. आता मला घरी एकटीने काहीही शिजवावे वाटत नाही. मी फक्त तुझ्या वडिलांसाठी खिचडी किंवा दलिया वगैरे बनवते. आणि उरलेले मी पण खाते. रुपालीच्या रुपालीला तिच्या आईबद्दल खूप वाईट वाटत होते. आता तू काळजी करू नकोस आई, मी आले आहे ना. आता सगळं जेवण मी बनवेल. आईच्या चेहऱ्यावर एक मंद हसू आलं आणि गेली. काही वेळाने रुपाली दुसऱ्या खोलीत झोपायला गेली. रुपाली गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी रुमा कॉलेजमध्ये पोहोचली तेव्हा सागरने तिला थांबवले आणि रुपालीबद्दल विचारले. रुमा, रुपाली कुठे आहे आणि तिचा फोन का बंद आहे? रु रुमाने त्याला सगळं सांगितलं. अरे, काल काल माझ्या मोबाईलची बॅटरीच संपली होती. रुपालीशी तु तुझे बोलणे काही झाले असेल तर मला कळव. सागर, तू खूप अस्वस्थ झाला. संध्याकाळी तिने तुला रुपालीला फोन केला. रुपाली, तू कशी आहेस आणि तुझे बाबा कसे आहेत? मला खूप काळजी वाटत होती. तुझा फोनही बंद होता. मी तिथे येऊ का? सागरने एकाच दमात सर्व प्रश्न विचारले. सागर, मी एकदम ठीक आहे. तू काळजी करू नकोस. बाबांना हृदयविकाराचा झटका आला होता. आता तू ठीक आहेस आणि तू इथे येऊ नकोस. हे एक गाव आहे. मी तुझ्याबद्दल कोणालाही सांगितलं नाही. पण रुपाली, तू परत कधी येणार? मला तुझी खूप काळजी वाटते. सागर, मी आत्ता येऊ शकत नाही, कारण आई-बाबांची काळजी घेत आहे आणि त्यांची प्रकृतीही चांगली नाही. ती नीट खात पीत नाही. मलाही त्यांची आणि माझ्या बाबांची काळजी घ्यावी लागते. पण तुझ्या अभ्यासाचं काय? रुपालीला काही समजत नव्हते. ती म्हणाली, सागर, मी आत्ता काहीही सांगू शकणार नाही. आपण नंतर असं आपण नंतर पाहू. असं म्हणत रुपालीनं फोन डिस्कनेक्ट केला. कारण तिचे आई फोन करत होती. रुपालीचे बाबा जागे होते झाले होते. रुपालीला पाहून ते खूप आनंदी झाले. तू हिला विनाकारण का त्रास दिला? आता सर्व काही ठीक होतं ना? रुपालीने तिच्या वडिलांना मिठी मारली. बाबा, तुम्हाला या अवस्थेत पाहून मला खूप वाईट वाटले. आईने मला आधीच कळवायला हवे होते ना. ती एकटी सगळं सांभाळत होती. तेवढ्यात आई खोलीत आली तर तुम्ही येताना बाबाकडे आईबद्दल तक्रार करायची होती. हे ऐकून दोघेही हसायला लागले आणि त्यांना पाहून बाबा पण हसायला लागले. हे बघ, माझ्या मुलीचे आगमन माझ्या चेहऱ्यावर हास्य आले. नाहीतर तू दिवसभर उदास बसायची. आता मला लवकर बरा होईल. बाबा आईकडे पाहत म्हणाले. रुमा दररोज रुपालीला फोन करून तिच्या तिच्या आणि तिच्या वडिलांची तब्येत विचारपूस करायची. एक दिवस रुमाने मला सांगितले की सागर बऱ्याच दिवसापासून कॉलेजला येत नाही. रुमाने त्याला रुपालीने त्याला फोन केला तेव्हा तो म्हणाला, रुपालीशिवाय मी लक्ष केंद्रित करू शकत नाही, म्हणून रुपाली येईल तेव्हाच मी कॉलेजला येईन. हे हे ऐकून रचना थोडीशी काळजीत पडली. तिने लगेच कॉल डिस्कनेक्ट केला आणि सागरला फोन केला. सागर, मी काय ऐकत आहे, तू कॉलेजला जात नाहीस? माझ्यामुळे तुझा अभ्यासावर परिणाम झाला तर मी सहन करणार नाही. तू उद्यापासून कॉलेजला जा. मला यायला थोडा वेळ लागेल. तू फक्त नोंद कर आणि मी तुझ्याकडून घेईल. नाही रुपाली, मला तुझी आठवण येत ना येते आणि मला कॉलेजमध्ये बरं वाटत नाही. मी कॉलेजलाच जाणार नाही. मला एकदा माझ्या गावी येऊ दे. तुला पण पाहता येईल. मला खूप वाईट वाटते. रुपाली हसत म्हणाले, अरे साहेब, मी कुठे पळून जात आहे का? देवदास बनू नकोस. कॉलेजला जा, अभ्यास कर, नाहीतर मी तुझ्याशी बोलणार नाही. ठीक आहे, उद्यापासून निघून जाईल. पण तुला माझ्याशी रोज बोलावं लागेल. हो हो, ठीक आहे, ठीक आहे, मी उद्या बोलेन. मम्मी आता फोन करत आहे. सागर दुसऱ्या दिवशी कॉलेजला गेला. तो कसातरी कॉलेजमध्ये काही व्याख्यानात उपस्थित राहिला. नंतर तो घरी आला. मित्रांनो, या कहाणीचा दुसरा भाग तुमच्यासाठी लवकरच उपलब्ध होईल आणि राहिलेली कहाणी दुसऱ्या भागामध्ये तुम्ही वाचू शकता. ही कहाणी वाचल्याबद्दल आणि ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून आभार. आजच्या व्हिडिओमध्ये जे काही तुम्हाला कळालं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला असेच नवीन नवीन कथा कहाण्या ऐकायला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे येणारी कहाणी कथा तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर सगळ्यांना बाय बाय.